अ, सर, काय सांगाल, गेल्या अनेक वर्षापासून आपण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाशी जोडलेले आहात, रामदास आठवले साहेबांबरोबर आपण जोडलेले आहात. कशा पद्धतीनं येत्या काळामध्ये सातारा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, रिपब्लिकन पक्षाला उभारी देण्यासाठी आपली काय मोमेंट असणार आहे भविष्याच्या काळात?
खरं तर आताच प्रकाशजीने सांगितलं की आमचा वाटा कुठे गेला हे आम्हाला अजून माहित नाहीये. खरं सांगायचं झालं तर जिकडे आठवले तिकडे सत्ता हे समीकरण जुळलेलं आहे. जोपर्यंत रामदासजी आठवले शरद पवार सोबत होते तोपर्यंत शरद पवारची सत्ता होती, रामदासजी आठवले काँग्रेस सोबत होते तोपर्यंत काँग्रेसची सत्ता होती. आणि ज्या वेळेला रामदासजी आठवले निर्णय घेतला महायुतीचा आणि भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्र केली, खरं तर ही केलेलं सगळ्यात मोठं हे आहे, त्याग आहे त्यांचा, की जर भीमशक्ती आणि शिवशक्ती ज्या वेळेला आठवले साहेबांनी भूमिका घेतली त्यावेळेला समाजातल्या नव्वद टक्के लोकांनी याच्यावर विरोध केला होता. मात्र तरी आठवले साहेबांनी सांगितले की आपल्याला इथलं हे असलेलं कुळत्व संपवायचं आहे आणि सगळ्यांना सोबत घेऊन एक सेक्युलरिझम राजकारण करायचं आहे आणि म्हणून आपण सत्तेत जाण्यासाठीचा एवढा एक मार्ग आहे आणि म्हणून आपण सत्तेत आलो. पण आता परिस्थिती आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. खरं तर आमची फक्त युती होती, आम्ही खरे बीजेपीचे पहिले बाहेर जोडीदार आहोत की ज्यांनी बीजेपीला सत्तेत बसवलं. पण सत्तेत बसल्या बीजेपीला अनेक मित्र मिळाले, मात्र जुन्या मित्राची विसर पडल्यासारखं आजही वाटतंय. दुर्दैवाने सांगावं लागेल की आता आम्हाला म्हणावं लागेल की मागने से भीक मिलती और छीनने से अधिकार. जर आम्हाला आमचा अधिकार मिळणार नसेल, आम्हाला आमचा हक्क मिळणार नसेल तर आम्हाला कुठला तरी नवा पर्याय शोधावा लागेल आणि तो पर्याय शोधण्याची जबाबदारी आठवले साहेबांची आहे. पण आठवले साहेबांसारखा संयमी राज नेता कुठंच मिळणार नाही. आठवले साहेब समाजाचा विचार करतात, आठवले साहेब कार्यकर्त्याचा विचार करतात आणि भांडत बसण्यापेक्षा कधीतरी आपला समाज सत्तेमध्ये जाईल या आशेपोटी आठवले साहेबांची आजपर्यंतची चाललेली लढाई सुरू आहे आणि अजूनही आठवले साहेबांची समज संयमता संपलेली नाही. नाही तर मग माझ्या भाषेतच सांगायचं झालं तर मी माझा डायलॉग मारतो की इनकार से ना देखो इन दलितों को यहाँ क्रांति पलती है, बगावत हम नहीं करते शायद हमारी गलती है, काश बगावत करते तो फिर आप सबको पता चलता है की हम क्या क्या नहीं करते. तर आम्हाला तुमच्यावर भांडायचं नाही, कारण तुम्ही आमचे खरे मित्र आहात. पण मित्राने मित्रासारखं वागावं आणि सत्तेमध्ये स्थान प्राप्त करावं. तुम्ही सत्ता आले, निवडणुका आला की बीजे आरपीआयला विसरता आणि तुमच्या नव्या मित्रांना जोडता आणि दुसऱ्या जुन्या मित्रांना मात्र घराबाहेर बसवता. ही गोष्ट बरोबर नाहीये. अजून आमचा संयम तुमच्या सोबत राहण्याचा आहे, तुम्हाला सोबत, कारण तुम्ही काय काय वेळेला काय काय निर्णय असे घेता जे निर्णय समाज हितावह असतात आणि म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहोत. पण आता हा एक निर्णय घ्या की अजूनही कार्यकर्ता संयमशील आहे, कार्यकर्त्याला सत्तेमध्ये जायचं आहे, आठवले साहेबांना तो कार्यकर्ता सत्तेत पाठवायचा आहे आणि आठवले साहेबांसारखा नेता कोणाला मिळणे नाही.
कारण आठवले साहेब एक असा नेता आहे की ज्या नेत्याला तुमच्या तळागाळातलं दुःख माहिती आहे, ज्या नेत्याला कार्यकर्त्याच्या व्यथा माहीत आहेत आणि ज्या नेत्याला कार्यकर्त्याच्या दुःख माहीत आहेत, असा आमचा नेता आहे. आणि म्हणून आमचा नेता अजून संयमी आहे. आमच्या नेत्याचा संयम कुणी तोडू नये एवढीच मी या प्रकरणी आवाहन करेन. आणि राहुलजींना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी इथे एवढ्यासाठीच आलेलो आहे की आता ही सुरुवात आहे, आता ही सुरुवात आहे येणाऱ्या उद्याच्या सूर्याची, आणि ती सुरुवात करण्यासाठी मी खरं तर कोकण भागात आलोय. प्रकाशजी माझ्यासोबत आहेत, एक विचार विचारवंत नेता, वयोवृद्ध नेता आणि अनेक काळ सत्तेमध्ये राहिले राहणे म्हणजे चळवळीमध्ये राहिलेला नेता, चळवळीची सगळीच गणित समजून घेणारा नेता आहे. आणि म्हणून या नेत्याला येऊन एकदा पुन्हा आवाहन करायचं की आप हम लढेंगे, लेकिन लढेंगे और दुसरे को गिरा के फिर खडे रहेंगे, अशा पद्धतीची आमची भूमिका आम्ही घेणार आहोत. या भूमिकेसाठी मी इथं आलेलो आहे.